नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आज आपण इंडियन पोस्ट बँकची फ्रँचायझी जी स्कीम आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जरी चांगल्या प्रकारे ऑनलाईन वर्क करून एक चांगला पैसा जनरेट करायचा असेल तर इंडियन पोस्ट पेमेंट बँकची जी फ्रँचायझी स्कीम आहे ती घेऊन तुम्ही चांगल्या प्रकारे इन्कम जनरेट करू शकता. जर तुम्ही एखाद्या छोट्याशा गावात राहत असतील किंवा मोठ्या बाजारपेठाच्या गावात राहत असतील तर तुम्ही इंडियन पोस्टचं फ्रँचायझीचं जे स्कीम आउटलेट आहे ते उघडून तुम्ही चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. तर तुम्हाला प्रश्न असतील की याच्यामध्ये इंडियन पोस्ट कोणकोणते स्कीम प्रोव्हाइड करते आणि कमिशन चार्ट कसा असेल, तर त्याचीच आपण माहिती या आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा मित्रांनो, जे इंडियन पोस्टची फ्रँचायझी स्कीम आहे तिथं तुम्ही इथं बघू शकता, counter service through franchise outlet areas where there is demand for postal service but a post office cannot be open. बघा, तुम्ही या फ्रँचायझीच्या आउटलेट मार्फत तुम्ही फक्त ज्या काही काउंटर सर्व्हिस असतील त्या देऊ शकता, पण तुम्ही डिलिव्हरी वगैरे ते करू शकत नाही, कारण डिलिव्हरीचं ते स्पेशल पोस्ट ऑफिसचं ते बघणार आहे. Sale of postal stamp and stationery through postal agents in a urban rural area. बघा, आजकाल जे कुरिअर कंपन्या आहेत मोठमोठ्या, त्या खूप जास्त पैसे चार्ज करतात या गोष्टीसाठी, आणि इंडियन पोस्टचं जे आहे ते रेट्स खूप कमी आहेत, म्हणून लोक आजकाल जे इंडियन पोस्टचे फ्रँचायझीस जे आउटलेट आहे ते नाही आहेत, म्हणून लोक कुरिअरवाल्यांकडे जाण्यासाठी लोकांना गरज पडली. पण ज्या दिवशी पोस्टलची फ्रँचायझी स्कीम उघडेल किंवा आउटलेट उघडेल त्या दिवशी नक्कीच लोक इंडियन पोस्टकडे परत येतील. म्हणून याच्या माध्यमातून तुम्ही एक चांगल्या प्रकारे पैसा हा जनरेट करू शकता आणि एक रोजगाराची संधी तुमच्यासाठी उपलब्ध होईल. याच्यात तुम्ही बघा काय काय प्रोडक्ट अँड सर्व्हिस ऑफर करते, तर याच्यामध्ये sales of stamp and stationery, आणि त्याच्यामध्ये बघा booking register article, speed post articles, money orders, या काही गोष्टी तुम्ही याच्यामुळे फ्रँचायझीच्या मॉडेलमधून देऊ शकता. E post, bulk booking register, speed post आर्टिकलही तुम्ही स्पीड पोस्टही बुकिंग करू शकता, आर्टिकलही बुकिंग करू शकता.
अलावेड विथ ॲनी लिमिट, म्हणजे याला काही लिमिट नाही, तुम्ही किती याला बुकिंग आणि ते करू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बघा आणि नंतर कमिशन पेबल, म्हणजे या कमिशनच्या माध्यमातून ही फ्रँचायझी आहे. या ज्या गोष्टी तुम्ही या ज्या सर्व्हिस प्रोव्हाइड करणार त्याच्यावर तुम्हाला इंडियन पोस्ट पेमेंट बँकने काही कमिशन चार्ट किंवा कमिशन ठरवून दिलेलं आहे. त्याच्या बघा, मी तुम्हाला आता कमिशन चार्ट दाखवतोय. Schedule of commission, Indian Post franchisee outlook model. Booking register आर्टिकलसाठी तुम्हाला RS 3 रुपये कमिशन असेल आणि बुकिंग स्पीड पोस्ट आर्टिकलसाठी 5 रुपये कमिशन असेल. बुकिंग ऑफ मनी, जर तुम्ही पैसे बुकिंग करायचे असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला 100 ते 200 रुपयाच्या यावरच्यावर 3.50 पैसे इतकं कमिशन असेल आणि विथ व्हॅल्यू अबाउट 200च्या वरती असेल तर 5 रुपये कमिशन लागेल. म्हणजे कमिशन बेस जी हा आउटलुक आहे, हा एक चांगला आउटलुक आहे आणि सर्व्हिस खूप जास्त सर्व्हिस याच्यामध्ये आहेत म्हणून. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता, booking of register article and speed post article beyond 1000 article total of all two categories per month. बघा, 1000 आर्टिकल जर तुम्ही पर मंथ हे केलं तर स्पीड पोस्ट आर्टिकल हे करू शकता, त्याच्याबरोबर तुम्हाला 20% ॲडिशनल कमिशन भेटेल for respective articles, that is a register of speed post. जरी एवढे तुम्ही आर्टिकल्स दर महिन्याला बुकिंग केले तर 20% तुम्हाला एक्स्ट्रा कमिशन भेटेल. Sale of postal stamp and postal stationery include the all money orders forms. याच्यावर तुम्हाला 5-5 टक्केचा सेल अमाऊंट जे असेल तुमचं मंथली, त्याच्या 5% तुम्हाला तेवढं रेव्हेन्यू भेटेल. त्यानंतर रिटेल सर्व्हिसमध्ये include sale of revenue stamp, central requirement fees, stamp etc. बघा, आता जे पण सहसा व्हॅकन्सी निघता गव्हर्नमेंटच्या, त्या आता ऑनलाईन चलन होतात, पण पूर्वी कसं चलन असायचं, चलन पोस्टमार्फत भरावं लागायचं. म्हणून ती गोष्ट, हा पॉईंट तुम्ही सोडून द्या. हा पॉईंट आता सहसा तुमचं होणार नाही. पण वरच्या ज्या सर्व्हिसेस ते बेस्ट सर्व्हिसेस आणि त्याच्यामधून तुम्ही चांगल्या प्रकारे एक रेव्हेन्यू जनरेट करू शकता. म्हणून तुम्हाला जर इंडियन पोस्ट पेमेंट बँकचं फ्रँचायझी आउटलुक जरी अप्लाय करायचं असेल आणि ते कसं अप्लाय करायचं याची जरी तुम्हाला पूर्ण डिटेल्स पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं लिहा. मी त्याच्यावर एक चांगला प्रकारे व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला काय डॉक्युमेंट लागेल, A to Z माहिती आणि कसं अप्लाय करायचं याची पूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमधून तुम्हाला देईल. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
और अगर तुम लोगों को ये वीडियो पसंद आई तो यार लाइक मार दो, और नहीं आई तब भी लाइक मार दो, क्योंकि फर्क नहीं पड़ता। सही बता रहा हूं, फर्क नहीं पड़ता, बस लाइक मार दो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर कुछ भी फेंक के मारो, ये माइक फेंक के मारो, ये कैमरा फेंक के मारो।